आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Satana police ठाण्याच्या हद्दीत मारोळेपाडा मानूर परिसरात 24 जुलै रोजी दिवसाढवळ्या घरफोडी करणारा चोरटा बंद घराचे कुलूप तोडून घरातील सोने चांदीचे दागिने, मोबाईल फोन असा 57,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. त्याचा तपास नाशिक ग्रामीण पोलीसचे स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करत होते. गोपनीय माहितीच्या आधारे दिगंबर नाडेकर, राहणार सटाणा, यास पडघा, जिल्हा ठाणे येथून जेरबंद करीत विचारपूस केली असता त्याने घरफोडीचा गुन्हा कबूल केला. त्याच्याकडून मोटरसायकल, मोबाईल व इतर मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पुढील कारवाई कामे सटाणा पोलीस ठाण्याकडे त्यास जमा करण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.